Maharashtra Vidhansabha निवडणूक 2024 मधील सर्वाधिक चर्चा असलेल्या मतदारसंघांपैकी एक म्हणजे बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघ. संपूर्ण राज्याचं या परळी मतदारसंघातील निवडणुकीवर लक्ष आहे. आधी रेणापूर नावाने ओळखल्या जाणाऱ्या परळी मतदारसंघातून भाजप नेते गोपीनाथ मुंडेंनी 5 वेळा विजय मिळवला. त्यानंतर भाजप नेत्या pankaja munde यांनी दोनदा परळी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी pankaja munde यांचा पराभव केला. यानंतर राज्यातील राजकारणाची समीकरणं मोठ्या स्वरूपात बदलली. एकेकाळी एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू असलेले धनंजय मुंडे आणि pankaja munde आता एकमेकांसोबतच उभे आहेत. त्यामुळे त्यांची ताकद वाढली आहे. पण असं असलं तरी यावेळी बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे ही निवडणूक मुंडे भाऊ बहिणीला आव्हानात्मक ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे शरद पवारांनी धनंजय मुंडेंविरोधात केलेली खेळी आणि आता पवार परळीत धनंजय मुंडे म्हणजे धनुभाऊंचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचं बोललं जातंय. आता काय आहे पवारांचा नेमका डाव, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विविध मतदारसंघात दिग्गज नेत्यांच्या प्रचार सभा पार पडत आहेत. या सभेच्या माध्यमातून आपल्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी नेते जनतेला आव्हान करत असल्याचं पाहायला मिळतंय. याबरोबरच प्रचार सभांमधून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू आहेत. यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांची बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघात जाहीर सभा पार पडली. या सभेत शरद पवारांनी बीड जिल्ह्याने सर्व आमदार निवडून देण्याचं काम मला दिलं होतं. दुर्दैवानं आता परिस्थिती बदलली. सत्ता आल्यानंतर सत्ता डोक्यात जाऊ द्यायची नाही, मात्र काही लोकांच्या डोक्यात सत्ता फार लवकर गेली. लोकांना त्रास देणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे, असं म्हणत शरद पवारांनी धनंजय मुंडेंवर जोरदार निशाणा साधला आणि पक्ष फोडण्यात 3 लोकांचा वाटा होता. आता नक्की ते लोक कोण आहेत हे तुम्हाला सांगायला नको, त्यामुळे तुमची शक्ती आमच्या पाठीशी उभे करा असं म्हटलं म्हणजेच काय, पवारांनी परळीत म्हणजेच मुंडे घराण्याच्या बालेकिल्ल्यात जाऊन सरळ सरळ आपला ॲटम बॉम्ब फोडला आणि धनंजय मुंडे यांना गद्दार बोलून मोकळे झाले. आता ह्याच पवारांनी चुन चुन के मारूंगा हे सूत्र अवलंबत आपल्या प्रत्येक विरोधकाला चितपट करण्याचा डाव आखत आहेत आणि त्यातच धनुभाऊंना परळीत पराभूत करण्यासाठी पवारांनी राजेसाहेब देशमुख नावाचा पत्ता टाकला आहे, ज्यामुळे धनुभाऊ मुंडे यांना यंदाची निवडणूक जड जाणार असल्याचं चिन्ह दिसत आहे. कारण काय, तर शरद पवारांनी धनंजय मुंडे विरोधात दिलेला मराठा उमेदवार, परळीतील जातीय समीकरण पाहता पवार यांनी परळीत मराठा उमेदवार दिला आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणूकही मुंडे बहीण भाऊ एकत्र लढत आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत राजकीय समीकरण बदलली आणि पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्यामुळे आता विधानसभेत काय होणार याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे.
या पार्श्वभूमीवर परळीतील राजकीय समीकरण पाहणंही महत्वाचं आहे. अजित पवार गटानं वंजारी समाजातील नेत्याला उमेदवारी दिली आहे, तर शरद पवारांनी मराठा समाजातील नेत्याला उमेदवारी दिली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीला शरद पवार हे अजित पवारांनंतर छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांना जबाबदार धरतात. त्यामुळे शरद पवारांकडून धनंजय मुंडेंना घेरण्याचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. पवारांनी ऐनवेळी मराठा कार्ड वापरलं आहे. या मतदारसंघात मराठा मतदारांची संख्या मोठी आहे. बीड जिल्ह्यावर जरांगे फॅक्टर सर्वाधिक परिणाम करणारा ठरला आहे. त्यामुळे पवारांकडून जरांगे फॅक्टरचा पूर्ण वापर करण्याचा प्रयत्न असू शकतो. संपूर्ण महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या नावाची हवा होती, पण मराठवाड्यात, त्यातही खास करून बीडमध्ये या जरांगे फॅक्टरला लोकांनी अगदी डोक्यावर उचलून धरलं होतं. त्याचा परिणाम म्हणजे 2024 लोकसभा निवडणुकीला बीडचा मुंडेंचा गड बजरंग सोनावणे या नव्या चेहऱ्यानं बळकवला. शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूती आणि जरांगे फॅक्टर पंकजा मुंडेंच्या पराभवाला कारणीभूत ठरला. मराठा आरक्षणासाठी केलेला विलंब, इतर जातींच्या आरक्षणाच्या मागण्यांना प्राधान्य देताना मराठ्यांच्या मागण्यांकडे केलेलं दुर्लक्ष, आरोप प्रत्यारोप या सगळ्यांमुळे जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक आक्रमक झाले आणि लोकसभेला जसा दणका दिला तसाच दणका विधानसभेला देणार असा निर्धार जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी केलाय. याचा फटका धनंजय मुंडेंना बसू शकतो, कारण जी चूक किंवा भूमिका पंकजा मुंडेंनी लोकसभेला घेतली होती ती चूक आणि भूमिका सध्या धनंजय मुंडे करताना पाहायला मिळतात. मग ते ओबीसी आंदोलनाला उघडपणे दिलेला पाठिंबा असो किंवा दसरा मेळाव्याला केलेलं आक्रमक भाषण, माझ्या नादी लागू नका असं अप्रत्यक्षपणे जरांगेंवर मुंडेंनी हल्लाबोल केला. त्यात पंकजाताईंची कोयत्याची भाषा आगीत तेल ओतणारी ठरल्याची चर्चा आहे. तसं पाहिलं तर मुंडेंनी जरांगे यांची भेट घेतली, पण म्हणावी अशी भूमिका स्पष्ट केली नव्हती. या उलट लक्ष्मण हाके हे त्यांची घेतलेली भेट, ओबीसी आंदोलकांना केलेलं मार्गदर्शन हे सध्या मराठ्यांच्या पचनी पडलेलं दिसत नाहीये. आणि लोकसभेप्रमाणे बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद सध्या टोकाला जाऊन पोहोचलाय. त्यात मुंडेंसमोर पवारांचं देखील मोठं आव्हान आहे, कारण पक्षफुटीनंतर शरद पवार आणि मुंडेंमधली आरोप प्रत्यारोप सगळ्यांसमोर आले. त्यामुळे एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर अशी परिस्थिती धनंजय मुंडेंची झाली आहे. थोडक्यात काय तर मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणात रोष धनंजय मुंडे यांच्यावर आहे आणि याचाच फायदा घेत शरद पवारांनी परळीत आपला नवीन डाव टाकला आणि मराठ्यांचा मुंडेंवरचा रोष ओळखून त्यांनी परळीत राजेसाहेब देशमुख या मराठा उमेदवाराला संधी दिली आहे. राजेसाहेब देशमुख मागील काही काळापासून मतदारसंघ बांधणीसाठी प्रयत्न करतायत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या माध्यमातूनही ते बीडमध्ये गावोगावी गेले आहेत. विशेष म्हणजे देशमुख यांच्या उमेदवारीसाठी खासदार बजरंग सोनावणे यांनी प्रयत्न केल्याचं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे मागील लोकसभा निवडणुकीत मुंडे बहीण भाऊला मात देणारे बजरंग सोनावणे हेही राजेसाहेब देशमुख यांची मोठी ताकद ठरणार आहेत.
आता पवारांनी जरी मुंडे यांच्या विरोधात निर्णायक असा पत्ता टाकला असला तरी सुद्धा अशी आणखी बरीच कारणं आहेत ज्यामुळे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागू शकतं. धनंजय मुंडे यांच्याकडे राज्याचं कृषी मंत्रीपद असूनही त्यांनी शेतमालाला न मिळणाऱ्या भावाचा प्रश्न सोडवला नाही असा मुद्दा शेतकरी उपस्थित करताना दिसत आहेत. याशिवाय मराठा आरक्षणाचा प्रश्नही न सुटल्यानं मराठा समूहातही नाराजगी दिसते. याशिवाय काही स्थानिक प्रश्नही आहेत. त्यासोबत परळी तालुक्यातील शिरसाळ MIDCचा मुद्दा महत्वाचा आहे. अगदी मागील 10 वर्षात शिरसाळ MIDCच्या विषयावर pankaja munde आणि धनंजय मुंडेंमध्ये श्रेयाची लढाई झाली. मात्र या MIDC ला मूर्त स्वरूप अजूनही आलं नाही. 2-3 वेळा भूमिपूजन झालेलं परळीतील बस स्थानकही अद्यापही उभं राहिलेलं नाही. एक वीटही रचली गेली नाही. याशिवाय परळीतील रोजगाराचा प्रश्न, सातत्यानं होणाऱ्या गोळीबाराच्या घटनांमुळे गुन्हेगारीचा प्रश्न आणि दहशतीच्या राजकारणाचा प्रश्नही महत्वाचा ठरेल. आणि नुकतंच पवारांनी घेतलेल्या सभेत गुंडगिरी संपवण्यासाठी पराभव करा असं आव्हानच त्यांनी केलंय. त्यासोबतच जरी मुंडे बहीण भाऊ एकत्र आले असले आणि भाजप आणि अजित पवार गट महायुतीमध्ये एकत्र असले तरी सुद्धा भाजपचे स्थानिक कार्यकर्ते मात्र धनंजय मुंडे यांच्यावर नाराज असू शकतात. त्यात महायुतीमधील भाजपचा हिंदुत्ववादी नारा, त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतदार आणि कार्यकर्ते धनुभाऊंना किती पाठिंबा देणार यावरही गोष्टी अवलंबून आहेत. आणि हे सगळं अगोदरच माहीत असलेल्या शरद पवारांनी मात्र दलित, मुस्लिम, OBC कार्यकर्त्यांना कित्येक दिवसांपूर्वी आपल्या पक्षात प्रवेश करून घेतला आहे. म्हणून साहजिकच मुस्लिम आणि दलित मतं शरद पवारांच्या आणि पर्यायाने राजेसाहेब देशमुख यांच्या बाजूने फिरण्याची शक्यता आहे. त्यासोबतच राज्य स्तरावर pankaja munde आणि धनंजय मुंडे हे जरी एकत्र असले तरी स्थानिक पातळीवर अनेक वर्ष एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी कायम असल्याचं दिसलं. एकूणच या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते धनंजय मुंडेंचं काम करणार का आणि केलं तरी ते किती प्रभावीपणे करणार असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. परळीत 40 वर्षांनंतर भाजपचं कमळ चिन्ह नसणार आहे. याबाबत भाजप कार्यकर्त्यांच्या मनात अस्वस्थता आहे. मुंडे भावंड एकत्र आले आहेत, पण मूळ भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये यंदा कमळ चिन्ह नसल्यामुळे अस्वस्थता आहे. मागील सत्तेच्या काळात भाजप कार्यकर्त्यांना अनेक कामांसाठी पालकमंत्री असलेल्या धनंजय मुंडेंसमोर हात पसरावे लागले. त्यामुळे दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन किती होईल असा प्रश्न अजूनही उपस्थित होतोय. विशेष म्हणजे 40 वर्षानंतर पहिल्यांदाच कमळ चिन्ह नसणार असल्याने एकीकडे भाजप कार्यकर्त्यांची नाराजगी आहे, तर दुसरीकडे भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के, रमेश अडसकर, लक्ष्मण पवार आणि इतर नेत्यांनी चक्क राजीनामे दिले आहेत. त्यामुळे भाजप नसेल तर ते कार्यकर्ते शरद पवारांच्या बाजूने जाऊन त्यांचा प्रचार करण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा धनुभाऊ मुंडे यांचा करेक्ट कार्यक्रम होणार असल्याची चित्र आहेत, कारण चारी बाजूंनी अडचणींनी आणि शरद पवारांनी घेरल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? परळी धनंजय मुंडे यांच्या हातातून पवार काढून घेणार का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.